नमस्कार, मी अक्षरा पाटील. पुस्तक वाचन या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, गो. नी. दांडेकर यांची शितू या कादंबरीच्या 9व्या भागाचं आज आपण वाचन करीत आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच असाल किंवा चॅनल यापूर्वी सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. भाग 9. पण कुणाच्या हर्षखेदाची एवढीशीही पर्वा न करता वर्ष भराभर उलटून चालली. दरवर्षी आप्पा 2-3दा महाडास जाऊन येत. आल्यावर मोठ्या संतोषानं ज्याला त्याला ते सांगत, आमचा विसू अभ्यासात, खेळात, हरेक बाबतीत सगळ्यांच्या पुढं असतो हो. महाडला जाऊन पोराचं सोनं झालं. इथं राहता तर ढोराक्यात झाला असता. आता त्याला मॅट्रिक झाल्याशिवाय काही परत आणायचं नाही. सदून मात्र फायनल झाल्याबरोबर शाळेला नमस्कार केला आणि तो शेतीच्या मागं लागला. त्याची व्यवहार क्षमता अशी शिगेस पोहोचली की केळीची आगोतली कुणाला पैसा घेतल्याशिवाय द्यायची नाही. शितूचा भार आप्पांनी अंगावर घेतला हे त्याला पहिल्यापासून फारसं बरं वाटत नव्हतं. त्यात विसू आणि शितू या दोघांचं फार रहस्य, त्यामुळं शितू सारखी त्याच्या डोळ्यात सलायची. विसू गेला आणि शितू उघडी पडल्यासारखी झाली. आप्पा घरी असत तोवर तिला काहीही बोलायचं साहस सदूच्यानं करवत नसे. पण ते कधी कापास किंवा दाभोळेच गेले की मग मात्र त्याचा सासूरवास सुरू व्हायचा शितूभोवती. तिनं तांदुळाची रोळी धुवून चुलीजवळ आणून ठेवली की घाबरी नेसून चुलीजवळ बसलेला सदू तिला म्हणायचा, अगं हो, इथं चूल आहे, लागशील ना इकडे, तू कुळवाड्याची हे विसरू नकोस शिते. रामरक्षा, व्यंकट स्तोत्र आणि भूपाळ्या म्हटल्यानं काही कुळवाडी ब्राह्मण होत नसतात. कावळ्यानं खसाखसा डुरीत आंघोळ केल्यानं त्याला काही बगळ्याची कळा येत नाही. कावळा तो कावळाच. अन किती तांदूळ धुतलेस हे? तुला काय, भसाभसा कोटी उपसायची आणि वैरायची पातेल्यात. खर्च होतोय माझा. शितू एका अक्षरानं उत्तर न देता ते शब्द मुकाट्यानं गिळायची. पण तिला वाटे, काय करायचं हे लाजीरवानं जीनं, शेळीच्या शेपटासारखं, उपयोग काय याचा? मात्र तिच्या लेखी जरी तिच्या जीवनाचं मूल्य एवढंच असलं तरी जीवन घडवणं आणि विस्कटवणं ज्याच्या हाती त्या विधीला काही हा हिशेब मान्य नव्हता. तो आपलं काम जीवाभावानं करीत होता. 16वं वर्ष सरून तिला 17वं लागलं. तिचं अंग प्रत्यंग तारुण्याच्या नवाळीनं उमलू लागलं. परस झाडताना, भात झडताना, भांडी घासताना तिचा पदर जरा आरतापरता होई. समोरून सदू येई. नसराण्यासारखं तिच्याकडे पाहत तो तिला म्हणे, शिते, भोवती चांगली माणसं वावरत आहेत, काहीतरी मर्यादेनं राहावं. आप्पा कौतुक करीत असले म्हणून काही चढून जाऊ नकोस हो. शितूला अगदी मेल्याहून मेल्यासारखं होई. पटकन पदर सावरून ती मनात म्हणे, हे का, कशासाठी हे? या खडपावर देव का ही जळवृष्टी करतो आहे?
ज्यांना हे हवं आहे त्यांना देव त्या वाचून झुरत ठेवतो आणि जी त्याचा दुस्वास करते तिला का देवाचं देणं लागतं हे? अलीकडे तिला जीवन अगदी ओको ओको वाटू लागलं. काहीतरी कुठंतरी उणं आहे, पोकळी आहे, रिकामं आहे जीवन. सगळा क्रम नेहमी प्रमाणच चाललेला. काम ती चौपटीनं करी. भल्या भल्यांनी तिची वाघिणीसारखी हुमक पाहून थक्क व्हावं. नावाजलेल्या गड्यांनी तोंडात बोटं घालावी आणि नुसतं कामच नव्हे. आप्पांनी तिला लिहायला वाचायला शिकवून सरस्वतीचं दार सताड उघडं करून दिलं होतं. फावल्या वेळी ती केसरी वाची, चित्रमय जगत वाची, नवनाथ कथा भक्तिसाराची पानं उलटी, पण जीवनातलं रितेपण काही भरून येईना. रात्री अंथरुणावर पहुडली की तिचं मन सगळ्या मर्यादा उल्लंघून त्या निष्ठुराभोवती घिरट्या घालायचं. तिला लाज वाटायची, मनाचा संताप यायचा, खेद व्हायचा, पण शेवटी कोडग्या मनापुढं हार खाऊन ती त्याला वाटेल तिकडे उधळू द्यायची. एकदा तिला यावरही एक उपाय सुचला. एका सकाळी आप्पा पूजा करीत बसले होते. त्यांनी जगदंबा, बाळकृष्ण आणि गणपती तामणात काढले. त्यावर पाण्याची धार धरून अथर्वशीर्ष सुरू केलं. तोच दाराशी चुळबुळ करणारी शितू त्यांना दिसली. अथर्वशीर्ष थांबवून ते म्हणाले, का ग सीतामाई? मी म्हणत होते. काय म्हणत होतीस? नाही, मला एखादं व्रत सांगा ना आप्पा. आप्पा हसले आणि म्हणाले, कसलं व्रत पाहिजे बयो तुला आणखी? शनिवार आणि गुरुवार करतेस एक भुक्त, रात्री काही खात नाहीस. एखादं साठ नाही तर इवलासा नारळाचा खव तोंडात टाकावा असं हजारदा सांगितलं तुला, पण तुझं ते खरं. आता आणखी कसलं व्रत हवंय तुला? नाही आप्पा, वटपौर्णिमा, हरताळका असलं एखादं. आप्पा चरकले. क्षणभर थांबून त्यांनी सांगितलं, पाहिलं पाहिजे पोरी, शोधून पाहिलं पाहिजे. मग उद्या सांगाल का? पाहीन. त्या दिवशी त्यांची पूजा काही धड झाली नाही. थोड्या वेळानं त्यांच्याकडे देवजी ओंडकर येऊन त्यांच्या रानातलं मुचकुंदाचं झाड डोलकाठीसाठी तोडण्याकरिता त्यांना विचारू लागला. त्याच्याशीही ते धड बोलले नाही. मग आप्पा म्हणताव तरी काय, तोडू ना झाड? आपली घोंगडी खांद्यावर टाकून उठत ओंडकर बोलले, काय म्हणतोस? आप्पा तंद्रीतून जागे होऊन बोलले, येलकईचा झाड तोडू काय? हे बघ ओंडकर, तू की नाही उद्या ये, आज नाही सांगत मी तुला. ओंडकर उठून गेला. आप्पांनी कसंबसं भाताचं तपेलं उतरलं. आळवाच्या भाजीताच त्यांनी मीठच टाकलं नाही. हातावर पाणी पडताच सुपारी अडकित्ता घेऊन काठीचा आसरा घेत ते भर दुपारी वेळेश्वरी पोहोचले.
काय उत्तर द्यायचं शितूला? तिला कोणत्या नवऱ्यासाठी वटपौर्णिमेचं व्रत करायला सांगायचं? गौरीनं जन्मोजन्मी शंकरपती मिळावा म्हणून हरतालिकेचं व्रत केलं होतं. शितूनं कोणता पती जन्मजन्मांतरी लाभावा म्हणून व्रत करायचं? पहिला की दुसरा? तिच्यावर आजवर ते संस्कार करीत आले. त्यांनी फुंकर घालून शितूमधली भारतीय नारी जागी केली. आता ती पुढं पाऊल टाकण्यास उत्सुक होऊन त्यांना वाट विचारतीये. कोणती वाट दाखवायची त्यांनी तिला? सगळे मार्ग तिच्यासाठी बंद आहेत. सगळ्या वाटा तिच्याकरिता निरुपयोगी आहेत. सगळी धर्मशास्त्र तिच्या बाबतीत मूग गिळून बसली आहेत. त्यांनी तिच्याकडून तोंड फिरवलं आहे. सगळे ऋषी तिचा प्रश्न निघताच मौन धरून बसतायत. काही सुचत नाही, काही कळत नाही, काही दिसत नाही. सुयोग्य पतीसाठी मंगल कामना करणं हे जणू भारतीय नारींच्या जीवीचं गूज. शितूनं कोणत्या पतीची मंगल कामना करायची? काहीही कळत नव्हतं. अशा वेळी बापानं तिला दोनदा लग्नाच्या मांडवाखालून काढलं. आज तिच्या हाती काही राहिलं नाही. ती निसंग आहे, एकटी आहे आणि आज तिची बुद्धिमत्ता जागी झाली आहे. आप्पांनी केली आहे. का त्यांनी ही चूक केली? चूक? हो, चूकच. एखाद्या आंधळ्याला दृष्टीलाभ करून द्यावा आणि नेमकं त्यावेळी त्याला कळावं की आता या कड्यावरून उडी मारल्याशिवाय दुसरं गत्यंतरच नाही. अशा वेळी त्याला दृष्टीदान करणारा वैद्य चुकलाच नाही का? नजर फिरवून टाकणारी कडेची खोली, खालचं भयान अरण्य, आगतिक होऊन उडी टाकावी लागणाऱ्या अवकाशाची भयाकारी विस्तीर्णता, हे सगळं त्या आंधळ्याला अगदी उडी टाकावी लागताच क्षणी दाखवावं, ही चूक नव्हे तर काय? का केलं हे आप्पांनी? त्यांना काही उपाय सापडत नाही. एरवी सगळ्या गावाला पुरून उरणारं त्यांचं सौजन्य या बाबतीत पांगुळलं आहे. काही सुचत नाही, काही कळत नाही, काही दिसत नाही. बराच वेळ वेळेश्वराच्या रावळात बसूनही त्यांना काहीच प्रकाश दिसला नाही. शेवटी त्यांनी एक बेत ठरवला. शितू मागू गेली भाकरी, ती काही त्यांना मिळाली नाही म्हणून त्यांनी तिची ती भूक खापरीवर भागवायचं योजलं. ते उठले आणि जो भेटेल त्याला सांगत सुटले, आजपासून संध्याकाळी आमच्या घरी पोती होईल बरं का. कोण वाचणार आहे? मी वाचणार आहे. आप्पा घरी परतले. शितू मागल्या ओसरीत संध्याकाळच्या भाजीसाठी फणस चिरीत बसली होती. ते तिच्या जवळ जाऊन बळबळ हसत म्हणाले, ऐकलं सीतामाई, व्रत विचारित होतीस ना सकाळी? उत्सुकतेनं त्यांच्याकडे बघत शितू म्हणाली, पाहिलत का? हो. कोणतं? आजपासून मी संध्याकाळी हरिविजय वाचायचा. शितू हसून म्हणाली, आप्पा मी व्रत माझ्यासाठी विचारलं होतं. हो ना, मी वाचायचा आणि तू ऐकायचाच. भारी मोठं व्रत आहे ते. संध्याकाळी घरोघरची जेवणं उरकली आणि मंडळी आप्पांच्या पडवीत गोळा झाली.
चौरंगावर हरिविजयाची पोथी ठेवली असून समोर नेटकी रेखीव रांगोळी काढली होती. रांगोळी कोणी काढली हो? भारी छान आहे. कापऱ्या अच्युत काकांना विचारलं. आप्पांच्या दत्तक पोरीनं. त्याच्या कानाशी हरिभाऊ कुजबुजला आणि त्यानं हेतुपूर्वक डोळे मिचकावले. अच्युत काका उमजला. पंचाच्या टोकानं चाळशी पुशीत आप्पा पाटावर येऊन बसले. खोकल्याची उबळ दाबण्याचा प्रयत्न करीत म्हातारे गुजाभाऊ म्हणाले, आप्पा ऐकलत का? करा सुरू, जमतील मंडळी हळूहळू. आप्पांनी चाळशी डोळ्यांवर चढवीत आत डोकावलं आणि ते म्हणाले, आमचा मुख्य श्रोता यायचा आहे ना अजून. चंबूसारखं तोंड करीत भास्कररावांनी विचारलं, अरेच्चा, हा मुख्य श्रोता कोण? हरिभाऊनं त्यांचा हात दाबून त्यांना खुणवलं. जणू काय आप्पांचं गूढ कळलं अशा थाटात भास्करराव हळूच म्हणाले, असं असं, हो, तिच्यासाठी पोथी आहे हे आम्हाला काय माहीत. शितू येऊन कोणाला न दिसेल अशा जागी बसली आणि पोथी सुरू झाली. 15 दिवस उलटले. विसूची मॅट्रिकची परीक्षा पार पडली होती. त्याचं पत्र आलं. पेपर उत्तम गेले आहेत. बहुधा पहिल्या वर्गात पास होईल. जगन्नाथ शंकर शेटकरता प्रयत्न केले आहेत. पाहूया काय होतं ते. लगेच तिकडं येण्यासाठी निघणार होतो, पण आमच्या इथं जिल्ह्यातल्या शाळांचे खेळांचे सामने सुरू आहेत. मी आमच्या शाळेच्या फुटबॉल टीमचा कॅप्टन आहे. शिवाय लांब उडी, उंच उडीतही मी नाव नोंदवलं आहे. म्हणून सामने उरकल्यावरच तिकडं यायचा बेत केला. मामांचं म्हणणं असं आहे की रिझल्ट लागल्यावर लगेच पुण्यास जाऊन फर्ग्युसन कॉलेजमध्ये नाव घालावे. आपला काय विचार आहे तो कळवावा. शितू आता खूप मोठी झाली असेल नाही? जर तिकडे आलो तर तिची भेट होईल. कळावे ही विनंती. आप्पांनी पत्र वाचलं आणि शितूच्या हाती दिलं. तिनं ते एकदा वाचलं, दोनदा वाचलं, तीनदा, चारदा, दहादा, वीसदा. तिच्या विसूदादानं तिची भेट होईल असं लिहिलं होतं. शेवटी आज इतक्या वर्षांनी विसूदादाला तिची आठवण झाली तर. दिवसभर ती भानावर नव्हती. तिला काय वाटत होतं? तिला जे वाटत होतं ते वर्णनाच्या पलीकडे होतं. तिचं संयमी सत्वशील मन बंड करून उठलं होतं. त्यानं तिला सांगितलं होतं, मी या सद्विवेक बुद्धीचं मुळीच ऐकणार नाही. मी या सर्व भावानं माझ्या विसूदादाची पूजा करीन. तो माझा आहे, माझा. त्या रात्री आप्पा पोथी वाचू लागले. रुक्मिणीला जेव्हा आपल्या भावाचा आपणाला शिशुपालाला देण्याचा निश्चय कळला तेव्हा तिनं श्रीकृष्णाला पत्र लिहिलं. तू परात्पर निर्विकारी, उपाधिरहित ब्रह्मचारी, परिमी काया वाचा मने कैटभारी, तुझी अंतुरी जाहले. माझी दिनेची विनंती जरी उपेक्षिशी जगतपती, चतुर्दर्श लोकांचे नृपती हासती, होईल अपकीर्ती यादवेंद्रा.
आता श्रीरंगा हाची पण, तुजसी हे प्राण अर्पिन, नाहीतरी हा देह त्यागीन, तप आचरीन सतजन्मे. अवघड तप आचरून करीन प्राणांचे शोषण, हा नाशवंत देह जाण करीन भस्म ययांचे. इथपर्यंत शितू आप्पांच्या बरोबर पोथीशी समरस झाली होती. पण ती इथे थबकली. तिला प्रकाश दिसल्यासारखा वाटला. आप्पा पुढे वाचीत गेले. ती मागं राहिली. तिच्या दृष्टीसमोर त्या ओव्या नाचू लागल्या. हिरवी साडी नेसून, डोक्यात चापी घालून. आता श्रीरंगा हाची पण, तुजसी हे प्राण अर्पिन, नाही तरी हा देह त्यागीन, तप आचरीन शतजन्मे. ही ओवी पायीची पैंजण छुमछुम वाजवीत तिच्यासमोर आली. होता होता त्या ओवीतलं श्रीरंग हरपलं. तिथं विसुदादा आलं. त्या ओव्यांनी तिला घेरलं. तिचा हात धरला आणि तिलाही आपल्या नृत्यात ओढलं. लाज नाही, लज्जा नाही, भय नाही, चिंता नाही, एकच आस, एकच ध्यास, झपूर झा गडे झपूर झा. ती बेभान झाली, धुंद झाली. तिला वाटलं मी रुक्मिणी आहे, मी सीता आहे, मी सावित्री आहे, मी राधा आहे. पोथी संपली केव्हा, ती त्या धुंदीत घरी जाऊन झोपली केव्हा, तिला काही कळलं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी कापरा अच्युत काका धावत धावत आप्पाच्या ओटीवर येऊन थडकला. त्यानं साद घातली, आप्पा. आप्पा नुकतेच तोंड धुवून पंचानं हातपाय पुशीत होते. ते ओटीवर येऊन म्हणाले, काय रे? गंगा आली. काय म्हणतोस? हो, या पाळीला 11व्या वर्षी आली. मी तिला सगळ्यात अगोदर पाहिली. आप्पा तसेच त्याच्याबरोबर घाईघाईनं निघाले. वाटेत अच्युत काका त्याला ओरडून सांगत सुटला, ऐकलत काय? गंगा आली. 50-50 लोकांचा तो समुदाय वेळेश्वरी जाऊन थडकला. होय, खरी होती अच्युत काकांची बातमी. गंगा आली होती. दूध मिसळल्यासारखं नितळ पांढरं पाणी संतपणे खळाळ घालीत कुंडात चढत होतं. आतापर्यंत धाकटं कुंड भरून थोरल्या कुंडाचा चौसरा ओलावू लागला होता. घरोघरच्या सुवासिनींना निमंत्रण गेली. पूजेचं साहित्य घेऊन त्या वेळेश्वरी येऊन पोहोचल्या. आप्पागावचे खोत, त्यांनी अगोदर गंगेची पूजा करायची. गुजाभाऊ म्हणाले, आप्पा, सुपारी देऊ का कडोसरीला? नको, देवानं आपल्या इच्छेनं उचलून नेलं तिला, एकटाच ठेवलं मला. तेव्हा आता पूजा करताना सुपारी कशाला हवी गुजाभाऊ? आप्पांनी भरकन पाटावर तांब्यानं स्नान उरकलं. 4 आचमनं टाकून ओले त्यानंच ते कुंडाच्या पायऱ्या उतरले. हळद कुंकू आणि फुलं वाहून त्यांनी नमस्कार केला. कुंडात तांब्या बुडवीत ते म्हणाले, मायबाई, या पाळीला लवकर आलीस. पुढल्या पाळीस तुझी पूजा घडतीये की नाही हातानं ते वेळेश्वरालाच माहीत. आप्पा देवळात शिरले. नंदीला नमस्कार करून ते गाभाऱ्यात उतरले. देवावरची निर्माल्य बाजूला काढीत ते म्हणाले, वेळेश्वरा, माझ्या हातून गंगेच्या पाण्यानं पूजा घ्यायची ही चौथी खेप.
पुढलं तुझं तू जाण रे बाबा. सहिष्ठातला आकाशगंगेचं वर्णन करणारा श्लोक म्हणत त्यांनी वेळेश्वराला गंगास्नान घातलं. सगळ्या जणांनी मिळून आरती म्हटली. मंत्रपुष्प झालं आणि गावकऱ्यांना गंगा मोकळी झाली. लगेच मंदिरात गावकीची बैठक बसली. रुद्र येत असलेल्यांची जुनी यादी आणली गेली. तिथं या 11 वर्षात काय कमी जास्त झालं त्याचा हिशेब झाला. आवर्तनाच्या पाळ्या ठरल्या. तोवर कुळवाडी, सोनार, सुतार, कोळी, दालदी, भंडारी, आगरी, खारवी सगळ्या गावकीचे म्होरके येऊन हजर झाले. यंदा कोळ्याचं खारव्याचं दोघांची भजनं मोठ्या जोसात होती. भंडारी मंडळी ओंडकरांच्या मदतीनं कीचकवध नाटक बसवीत होती. सोनारांचं भारूडही बरं छान तयारीत होतं. भजनाच्या पाळ्या ठरवताना बरीच तेरीमेरी झाली. कोली आगरीनं म्हमईसून परख्यात भजन्या पिलुबुवा मुलुष्टे आणलाय. पांग्या कोली तावातावानं म्हणाला, म्हणजे पांगेराव, माझ्या म्हणण्याप्रमाणे तुमच्या बोलण्याला आरत नाही. कुबडा सुडक्या खारवी भांडणाच्या स्वरात म्हणाला. मृदुंग वाजवण्यात दाभोळ पट्ट्यात त्याचा हात असा कोणी धरला नव्हता. त्याला एवढा जोर यायला तसंच कारण होतं. यंदा खारवी मंडळीनं मुंबईहून शिवलीची भली लांब नाल आणली होती. तिला गट्ट्यांच्या जागी स्क्रू बसवले होते. नाल कमी जास्त वाजू लागली की लगेच पाण्यानं स्क्रू पिळून ती सुरात आणता येई. शिवाय त्यांनी परख्यात पिलुबुवा मुलुष्टेवर ताण करण्यासाठी भजनं, भारुडं, खानदानी संगीत या सगळ्यात प्रवीण, अगदी टिपेच्या स्वरात तिसऱ्या सप्तकाच्या वर भजन नेऊन पोचविणारे सोपान काका सासवडकर आणले होते. मला आरत विचारणारा हा कोण? पांग्या भांडण कळसाला पोचवण्याच्या तयारीत बोलला. सगळी खारवी मंडळी उठली. एवढ्यात आप्पा मध्ये पडले. ते बोलले, पांग्या सुडक्या, आज गंगा आली आपल्या घरी. भांडून तिचं स्वागत करायचं का तुम्हाला? मी सांगतो, आज अनेक वर्ष भजनात पहिली सुपारी खारव्यांना मिळते. संध्याकाळी अगोदर खारव्यांनी भजन करायचं, मात्र त्यांनी 12 वाजेस्तोवर उरकायचं. नंतर 3 वाजेपर्यंत कोळी भजन करतील. उद्यापासून मात्र एक दिवस खारव्यांचं भजन, एक दिवस कोळ्यांचं. तंटा तुटला. गौऱ्या भंडारीनं आपले खोबरेल तेलानं चापून बसवलेले केस उगीचच हाताळीत म्हणाला, खोत, आमच्या नाटकाचा काय बेत करायचा? हो, तुमचा बालगंधर्व काय म्हणतोय? बालगंधर्व म्हणजे कानू भंडारी लाजून म्हणाला, जा खोत माझी गंमत बोलतात. त्याला बायकी बोलायची आणि घडी घडी लाजायची सवय होती. आप्पा हसून म्हणाले, गंमत करायचं माझं वय का आहे कान्हा? बरं असू दे. बर तुमचं थिएटर कोण करणार? झापण वासे मी देईन. मग थिएटर करायचा काम आमच्यावर लागला. गौऱ्यानं होकार भरला. आज अष्टमी, पौर्णिमेला तुमचं नाटक. आप्पांनी कार्यक्रम सांगितला. मंडळी उठली. आप्पा घरी आले. शितूला गंगेच्या आगमनाची काही खबरच नव्हती. ती आपल्याच तंद्रीत मग्न होऊन यंत्रासारखं एक एक काम उरकीत होती.
आप्पांना पाहिल्यावर ती भानावर येऊन म्हणाली, आप्पा आज आंघोळ नाही का करायची? पोरी, आंघोळ झाली आज. झाली? कुठं? पाटावर. गंगा आली ना आज? आली? शितूनं आनंदानं विचारलं. हो. सगळ्याच शुभ गोष्टी एकदम घडू लागल्या. विसुदादा येणार, गंगा आली. आपल्याला न का कुंडाला स्पर्श करता येईना? गावकीनं आपल्याला प्रतिबंध का केला असेना? पण गावात गंगा आली. तिचं मन अगदी हलकं झालं. ते सुखाच्या सागरात पोहू लागलं. आप्पा म्हणाले, सीतामाई, कार्ड आण तर कोनाड्यातून. कुणाला लिहिताय आप्पा? शितूनं थरथरत्या मनानं विचारलं. विसूला बोलावतो ताबडतोब. गंगा आली ना? अशाच नवनवीन कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय अक्षरा पाटील हे चॅनल सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. Thank you.